नमस्कार. हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुमाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. हवा थोड्याच दिवसात थोड्याच दिवसात म्हणजे एक बा अकरा बारा तारखेपर्यंत बदल पडण्याची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. उद्या पूर्वेकडून पूर्व आग्नेयकडून वाऱ्याची दिशा असणार आहे महाराष्ट्राच्या दक्षिण साईडला आणि पूर्ण मालेगाव नंदुरबारपर्यंत पूर्व आग्नेय बाजून दिशा असण्याची शक्यता आहे. आणि उत्तर साईडला सुद्धा महाराष्ट्राच्या राज्याची परत पूर्व आग्नेय साईडला वाऱ्याची दिशा असण्याची शक्यता जास्त आहे आणि वाऱ्याची तीव्रता असण्याची शक्यता पण आहे. ताशी वीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे वारा भरपूर वाहणार आहे. साधारणतः पाहायला गेलं तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये काही सिस्टीम तयार होत आहेत. सिस्टीमचा प्रभावाखाली हा फरक जाणवत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला गेलं तर बंगालच्या असं उपसागराच्या तळाशी महासागर, हिंद महासागर या भागातून काही अंशी बऱ्याच बऱ्यापैकी वादळी स्वरूप धारण करणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र आणि वादळी स्वरूप धारण करणार आहे. श्रीलंकेच्या जवळ ते राहण्याची शक्यता जास्त करून बनत चाललेली आहे. श्रीलंकेच्या बरोबर ते वादळ असण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढे आपल्या का राज्य देशाच्या दक्षिण भागातून दक्षिण टोकातून ते पुढे विरळ होणार दिसत आहे. विरळ होण्याची शक्यता दहा अकरा बारा तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी राज्यामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये फारसा फरक जाणवणार आहे. म्हणजे जे बाष्पयुक्त वारे असणार आहे ते बाष्पयुक्त वारे वादळाच्या प्रभावाखाली आणि इकडे तापमान वाढ झाल्यामुळे राज्यामध्ये एक साधारण बाष्पयुक्त वारे पूर्णतः राज्याच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात द्रोणीय स्थिती झाल्यामुळे इकडे नांदेड, रामगुंडम, सोलापूर, परत म्हणजे संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये बीड साईड, सोलापूर, अकलूज, संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये पावसाची काही अंशी शक्यता जाणवत आहे. विदर्भामध्ये पाहायला गेलं तर वाऱ्यांचा वेग असणार आहे. ढगाळ हवामान साधारणतः असणार आहे, पण कोरडे वारे जास्त करून त्या भागात राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता आहे फक्त हो इकडे मराठवाडा विभागातून आणि पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व बाजूने जास्त असण्याची शक्यता जास्त दिसत आहे.
बारा बारा तेरा तारखेला हा फरक असणार आहे आणि तिथून पुढे कमी दाबाचे साधारण राज्यामध्ये क्षेत्र होण्याची सुद्धा शक्यता दाखवत आहे. आणि बीड, लोणार, पुसद, नांदेड, लातूर ह्या भागात तयार झाल्यामुळे त्यामध्ये पावसाची त्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त बनत चालली आहे. पण हा पाऊस सर्वत्र काय नसणार आहे. स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता राहण्याची शक्यता दिसत आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर पावसाची तीव्रता हळूहळू कमी होत जाणार आहे तेरा तारखेच्या पुढे. पण एकंदरीत पाहता इकडे कर्नाटक साईडला सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. आणि कर्नाटकच्या विजापूर विजापूर पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता राहण्याची शक्यता दिसत आहे. आणि सांगली, विजापूर कर्नाटक भागातून असल्यामुळे कर राज्याच्या दक्षिण भागात तुरळकशा ठेंबा येण्याची शक्यता सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा, सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पण आहे, हलक्याशा पावसाची शक्यता आहे, पण वाऱ्याचा वेग सुद्धा जास्त राहण्याची शक्यता आहे. ते भागात बारा तेरा तारखेला वाऱ्याची तीव्रता जास्त राहण्याची शक्यता आहे, ते पण उंचावरचे वारे आहेत. आणि इकडून सांगली, सोलापूर या भागात संपूर्ण दक्षिणेकडून वारे वाहण्याची शक्यता पण दिसत आहेत. असा हा बारा ते तेरा तारखेपर्यंतचा हवामान अंदाज ह्या मॉडेलनुसार सांगितलेला आहे. हा म थोडासा फरक पडेल, परंतु तेवढा का फारसा फरक पडणार नाही असं दिसून येत आहे. संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. आणि आता जे सांगितल्याप्रमाणे या भागातून संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागातून पावसाची शक्यता आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.